Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहे भाताची माहिती. आज आपण मीच भाता शेतासमोर उभा राहायचं आहे, तर तुम्हाला आज मी भाताची माहिती सांगतो. पोटऱ्यात भात पिकल्या, पोटरे फुगल्यापासून भात बाहेर पडण्यापर्यंत पूर्ण प्रोसेसची माहिती देणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर चला आपण पाहूया. बघू शकता मित्रांनो काय काय ठिकाणी भात अजून आताशी पोटरं फुगायला लागलं, तर काय काय भातांचं तुम्हाला बारकाईनं दाखवतो मी. भात काय काय यांची भातांची आता तुम्ही बघू शकता इथं इथंच आहे हा पोटरा, हा बघा फुगायला लागलेला आहे. आणि आता याच्यातून तवरी बाहेर येण्याच्या मार्ग मार्गच तो होणार आहे. थोडे थोडे म्हणजे आठ दहा दिवसात बघा हे दिसतंय तुम्हाला व्हाईट वालं, यातूनच बाहेर पडते ती तवरी. आणि अशा रीतीनं भात पोशात पोशालेला पोस म्हणजे पोटरे फुगाय चालू झाले, ह्याचा अर्थ पोशालेला आहे. आणि काय भात पोशा ह्या समोरच वावरात, समोरच्या वावरात एक भात बाहेर पडलेला आहे तुम्हाला दिसते. हा वावरात पूर्ण चिखल आहे, त्यामुळे आत काय जाता येणार नाही, चिखल असल्यामुळे जाता येत नाही वावरात. आणि तवऱ्या प भात पोसून बाहेर पडलेला आहे. आणि इथंही काय काय ठिकाणी बघा भात बाहेर पडलेला आहे, तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. तर हे भाताच्या तवऱ्या फुगल्या की पोटरं फुगतात ना, पोटरं फुगल्यानंतर असं भात बाहेर पडतं. आता हे अगोदरचं म्हणजे अगोदर लावलेलं असणार आहे, त्याच्यानंतर हे नाही पेरलेलंच भात आहे, काय लावलेलं आहे काय पेरलेलं आहे ते अगोदर बाहेर पडले. हळूहळू हळूहळू अशा भात बाहेर पडायला चालू झालेत. आता एक महिना दीड महिना जाईल या भातांना सगळे बाहेर पडून सुकायला. हळूहळू सुकस्तोपर्यंत मी सुकेपर्यंत तुम्हाला मी याचा प्रोसेस दाखवणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवायसाठी बनवतो मी, पण तुम्ही मित्रांनो काय होतं माहिती आहे का, माझा व्हिडिओ जास्त कोण बघत नाही. काय म्हणणार हे टाइमपास करतंय, याला काय कळत नाही. म्हणजे एक प्र प्रकारे माझी तुम्ही कोणत्या ह्याच्यात गिनती करता मलाच काय कळत नाही माझी. पण अशा रीतीनं माझे जे व्हिडिओ असते ते सत्य परिस्थितीवर मी दाखवतो. याच्यात काय काय डुप्लिकेट किंवा चोरून कोणाचं बनवलेलं असं काय नसते, माझ्या स्वतःच्या आवाजात मी बनवतो व्हिडिओ. आणि त्यामुळं तुम्ही जेवढं व्हिडिओ बघशीला तेवढं मलाही आवडणार आणि तुम्हालाही आवडणार. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीचा व्हिडिओ असतो माझा. पण काय लोकं बघतात, काय लोकं बघत नाहीत, काय लोकं इग्नोर करतात आणि लगेच स्किप करून व्हिडिओवर ढकलतात. पण ते बघा, काय गोष्टी तुमच्या फायद्याच्या असतात आणि काय गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला समजतात, काही लोकांना हे समजत नाही त्या गोष्टी. यासाठी माझं एक सांगणं असतं की व्हिडिओ नक्की बघत जावा तुम्ही, भले शेअर लाईक करू नका माझ्या व्हिडिओला, सबस्क्राईबही करू नका, पण प्लीज माझा व्हिडिओ बघत जावा. व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला समजणार नक्की काय हा माणूस कशासाठी धडपडतो, का बोलतो, काय कारण आहे त्याचं बोलायचं. म्हणजे असं असतंय, तुम्ही समजून घेतलं तर समजणार, नाही घेतलं तर काही सकट समजणार नाही मित्रांनो तुम्हाला. मी तुमच्यासाठी सांगतो, का तर तुम्ही बघा, तुम्हाला हा निसर्ग देसावा देखावा पुण्या मुंबई कुठेही बाहेर येत असला तर तुम्हाला हा गावचा निसर्ग देखावा बघायला मिळत नाही. ही पावसाळी अशी अवस्था असते पिकांची, ही तुम्हाला तिथं बघायला मिळत नाही. मग तुम्ही गावात तरी असं गावाला आलं की मग चला आपल्या शेताकडून जाऊन बघून येऊ. मग त्यावेळेला भात वगैरे बाहेर पडून भाताची पानं पिकायला लागले असते. मग तुम्ही येणार, मग ते भाताची पानं पिकायला लागले, मग घरात बोलायचं आईला, आई किंवा आई म्हणत असेल किंवा मम्मी म्हणत असेल, काही म्हणत एक्स वाय झेड, काकी आपलं भात काढायला आले आणि एक आठ दहा दिवस लागतील, मग परत काढायच्या वेळेला फोन करा, मी येतो, असं म्हणून तुम्ही निघून जाता पुण्या मुंबईला. पण ही जी अवस्था आहे ही बाळ अवस्थेपासून मोठ्या अवस्थेपर्यंत तुम्हाला हे बघायला भेटत नाही सगळं. हे मी माझ्या चॅनलवर सर्व दाखवतो, लहानपणापासून पूर्णपणे भात पोशाला येईपर्यंत माझं मी दाखवतो चॅनलवर. माझ्या कोणता व्हिडिओ चॅनलवर दाखवतो, फक्त तुम्ही बघत नाही एवढंच आहे. आणि आता हे जे पक्ष्यांनी घरटी केली आहे, आता तुम्ही बघत असाल वर पक्ष्याने घरटं केलेली कशासाठी करते पक्षी घरटी का, आता ते पोषलेले भात आता ती काढायपर्यंत ह्या चिमण्या पिकावणे. आणि इथं बघा भात बाहेर पडले, या ठिकाणी यायचं, खायचं आणि पोट भरायचं, आपल्या पिलाचंही पोट भरायचं. पिल्ले यात दिली जातात. आता वरती बघा तिथं एक चिमणी येऊन बसलेल्या आहे, थवाच्या थवा येतो आणि त्याच्यावर बसतो आणि पिल्ली देतात. मग त्या पिल्लांचं पालन पोषण करण्यासाठी जी अन्नाची गरज असते ते आपल्या भात पिक असू किंवा इतर कोणते चिमण्या पाखरं ह्या अशा झाडांनी घरटं बनवतात आणि तिथं आपल्या स्वतःचे वास्तव्य स्थापन करून तिथं राहतात आणि आपल्या लेकरांचं पोट भर भरतात. अशा रीतीनं पिल्लांचं ही पोट भरतं आणि आईंना जास्त लांब चारा शोधायला जायला लागत नाही. आता इथं जवळपास बघताय तुम्ही हिरवं चारा या शिवारातून फक्त एकच बाबळ इथं राहिलेले आहे. याच्यावर एक एक दोन तीन चार चार घरटे आहेत. मग चार घरट्याच्या पिल्लासनी आणि एक समोर एक तिकडे बाबळ आहे, तिच्यावर पण घरटे असतील असा माझा अंदाज आहे. एवढ्या एवढ्यातच चारा भेटतो, त्यामुळे ते खुश होतात. एवढ्या चाऱ्यात सगळे खुश असतात. मित्रांनो बघू शकता वाऱ्याच्या झुलावर झुलणाऱ्या बाहेर पडलेल्या तवऱ्या भाताच्या तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आता भात बाहेर पडायला लाग लागलेच, थोडंफार बाहेर पडलेला आहे. पण हा जो नजारा आहे तुम्ही पुण्या मुंबईत कुठेही बघू शकत नाही. कुठलाच यूट्यूबर तुम्हाला हे सर्व दाखवत नाही, का तर मी असा एकमेव यूट्यूबर आहे जो सारखा शेतातनं रानावानातनं फिरत असतो, तोच फक्त मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्ही बघत असशीला शेताच्यामध्ये असं बुजगावून उभं केलेलं असतं, का तर चिमण्या पाखरांना असं वाटलं पाहिजे की काय नाही कोणतरी शेतात माणूस उभा आहे आणि आपण तिकडे जायचं नाही, घाब फक्त चिमण्या पाखरांना घाबरवण्यासाठी हे उभं केलं जातं. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा रीतीनं माझा जर आवडला तर एवढे नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.